लोक आंदोलनं का करतात? खरं तर जेव्हा अनेक समस्या लोकांना गंभीर वाटू लागतात, त्या प्रशासन वेळेवर सोडवत नाही, तेव्हा त्या सोडवण्यासाठी म्हणा किंवा त्या समस्येकडं शासनाचं आणि लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्यासाठी लोकांना आपली आंदोलनं करावी लागतात. मात्र ही आंदोलनं केल्यानंतर ज्यांच्या अखत्यारीत या समस्या आहेत त्यांना थोडंसं दुःख होतं, त्यांना वाईट वाटतं. परंतु त्यांनी जर वेळेवर हे समस्या सोडल्या तर लोकांना आंदोलनं करायची गरज नाही. अशाच गंभीर केजच्या समस्येबद्दल आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live, एक असं चॅनल ज्यामध्ये आहे तसं आपल्याला दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. केज नगरपंचायतनं गेली अनेक दिवसापासून जे मुख्य रस्त्यावरील पथदिवे आहेत हे अद्याप सुरू केलेले नाहीत. खरंच हा प्रश्न मोठा आहे. सुरुवातीला अनेक वर्ष केजच्या महामार्गाचं काम सुरू होतं, त्यामुळं मुख्य रस्त्यावरील पथदिवे हटवण्यात आले होते, तिथून काढण्यात आले होते. मात्र त्यानंतर काम होऊन जवळजवळ 2 वर्ष पूर्ण होत आलेले आहेत. छोटं मोठं काम अद्याप प्रलंबित आहे, परंतु मुख्य काम जे आहे रस्त्यावरचं ते होऊन 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याच्या अगोदर 2.5 ते 3 वर्षापासून या रस्त्याचं काम सुरू होतं. म्हणजे आजच्या तारखेपर्यंत 4.5 वर्षापासून केज शहर अंधारात आहे. त्यानंतर जेव्हा सतत केज विकास संघर्ष समितीने मागणी केली तेव्हा कसं तरी कंपनीनं पथदिव्यासाठी सगळे पोल उभा केले आणि त्यानंतर पथदिवेही त्यांनी लावलेले आहेत. मात्र अद्याप आता केज नगरपंचायतकडं हे सगळं टेस्टिंग करून, हँडवर्क करून जवळजवळ 3-4 महिने झालेले आहेत. तरीही केज नगरपंचायतनं अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाही. आता काही कारवाई केली ती मी सांगतो, कारण लगेच केज नगरपंचायत प्रशासन म्हणेन की सर तर अशी खोटी माहिती द्यायलेत. बिलकुल जी आहे ती माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचू. पहिली गोष्ट, सगळ्यात अगोदर जो मेगा कंपनीचं काम पूर्ण झालं होतं, म्हणजेच अर्थात धारूर रोड जो आहे तो आणि कळंब रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून कळंबकडे जाणारा रोड आणि भवानी चौकातून जो धारूरकडे जाणारा रोड, याचं काम सगळ्यात अगोदर पूर्ण झालं होतं. मात्र या कंपनीनं अनेक वेळा केज नगर पंचायतकडं विनंती करून की आपण लवकर आमच्याकडून हे हस्तांतरित करून घ्या, तरीही केज नगर पंचायतनं माहीत नाही कशासाठी, आपल्याला बिल लवकर सुरू करावं लागेल म्हणून की अन्य काही कारण माहीत नाही आहे. इतका महत्त्वाचा रस्ता गेली 3 वर्षाहून अधिक, कारण धारूर रोड पूर्ण होऊन 3 ते 3.5 वर्ष झालेले आहेत. 3.5 वर्षापासून केज नगर पंचायतनं हे पथदिवे सुरू केलेले नाहीत. आता मेगा कंपनी सांगते की आमचा जो मुदत होती ती संपलेली आहे, केज नगर पंचायतनं ते हस्तांतरित करून घेतलेले नाहीत, त्यामुळं आम्ही आता काही करू शकत नाही.
ठीक आहे, आम्ही आता पाठपुरावा करतोय. MSRDC जे आहे महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ, त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करतोय. ते आता काही करून नगरपंचायतला ते करायला लावतील, ही वेगळी बाब. कळंब रोडचे पथदिवे तेही सतत मागणी केल्यानंतर गेल्या 6 महिन्याखाली सुरू करण्यात आले. परंतु हे पथदिवे सुरू झाल्यानंतर सुद्धा केज नगरपंचायत आज तारखेला अधूनमधून रात्रीच्या वेळी कळंब रोडचे हे पथदिवे पूर्णतः बंद असतात. रात्री ते चालू नसतात, अनेक वेळा कधीतरी चालू राहतात, कधीतरी बंद असतात. कारण आपण ठरवलं आहे व्हिडिओमध्ये खरी माहिती द्यायची आणि नगरपंचायतला चॅलेंज आहे की हे त्यांनी मी बोलतो ते एखादी गोष्ट चुकीची आहे किंवा अपूर्ण आहे सांगावी. त्यानंतर बीड रोडचे पथदिवे टेस्टिंग करून 3 महिन्यापेक्षा अधिक काळ झालेला आहे कंप्लीट, परंतु आजपर्यंत केज नगरपंचायतनं त्यासाठी ट्रान्सफॉर्मर उभा करणं गरजेचं होतं. त्याच्यासाठी ठीक आहे, हे खरं आहे, त्यांनी कोटेशन मागितलं होतं MSCBला, पण MSCBनं ते कोटेशन देऊनसुद्धा बरेच दिवस झाले. मात्र पुन्हा आमचं आता कामकाजाचे तरीका म्हणत म्हणत, हो काम करायची इच्छा असेल ना रात्रीतून तुम्ही ठराव घेऊ शकता, इतर कामासाठी तुम्ही रात्रीतून सगळ्या गोष्टी पार पाडता आणि जनहितार्थ गोष्टी त्याच्यासाठी तुम्हाला 2-2 4-4 महिने ठराव घेऊन ती प्रक्रिया आणि उत्तर असं मिळत आहे की प्रक्रिया चालू आहे सर, आम्ही एक एक करायला लागलोत. आणि स्वतःची कामं असली, काही असलं, कोणाचं काही चुकीचं काम असलं, रातोरात पूर्ण करून आपण लगेच त्यांच्यासाठी तयार असता. मला वाटतं हे जनतेप्रती कुठंतरी अन्यायाचं आहे. आता केज नगर पंचायतनं या पथदिव्याच्या सुरू करण्यासाठी केज नगर पंचायतकडे सततची मागणी सुरू केली. अनेक झाले, मागच्या दिवाळीला सुरू करा म्हटलं तर नाही, त्याच्यानंतर अनेक सण उत्सव गेले, रमजान गेला, अनेक सण उत्सव गेले, परंतु मागच्या पाडव्याला करू असं बी म्हणले होते. प्रत्येक आंदोलनाच्या वेळी त्यांनी आम्हाला कुठली तरी एक तारीख दिली होती. आता आमची शेवटची तारीख नगरपंचायतला आहे. येत्या 17 सप्टेंबरला, खरं तर आज गणेश उत्सव सुरू झालेला आहे. खरं तर गणेश उत्सव काळामध्ये लोकांना इकडे इकडे फिरायला ही लाईट सुरू असणं खूप गरजेचं होतं, परंतु ती केलेली नाही नगरपंचायतनं आणि ते किती गप्पा मारल्या तरी या 2 दिवसात तर ते करू शकणार नाहीत. पण आमची अशी अपेक्षा आहे, येत्या 17 सप्टेंबर रोजी योगायोगानं मराठवाडा मुक्ती दिन बी आहे आणि गणेश विसर्जनाच्या मिरवणुकाही त्याच दिवशी पार पडणार आहेत. म्हणजे गणेश जो विसर्जन आहे हे 17 सप्टेंबरलाच होत आहे. आमची केज नगरपंचायतला अतिशय तळमळीनं विनंती आहे की 17 सप्टेंबर पूर्वी हे पथदिवे आपण कोणत्याही कोणत्याही परिस्थितीमध्ये सुरू करावेत. नसता 16 तारखेपासून, येत्या 16 सप्टेंबरपासून आम्ही केज नगर पंचायतसमोर बेमुदत, कारण आता पाणी डोक्यावरून गेलेलं आहे, बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत. आणि याबरोबरच केज नगर पंचायतला ही विनंती आहे, लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृह जे काम संत गतीने सुरू आहे, खरं तर त्यांच्या अखत्यारीत नाही आहे, मला माहिती आहे, हे BNCच्या अखत्यारीत आहे, पण थोडी इथली एजन्सी म्हणून, इथला एक भाग म्हणून ज्यांच्या अखत्यारीत नंतर नगरपंचायतलाच हस्तांतरित होणार आहे, त्यांनी त्यांनाही थोडासा संपर्क करून काम दर्जेदार आणि गतीनं करण्यासाठी त्यांना सांगावं. आणि तिसरी गोष्ट, निधी खूप मोठा आणला आहे. आमदार महोदयाचे खरोखर मनातून आभार, ज्याने आणलं त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे. खूप मोठे निधींचे आकडे तुम्ही सर्वांनी सांगितले आणि ते आणलेले बी आहेत, याच्यात कुठली चूक नाही आहे, परंतु हे काम खूप संत गतीनं सुरू आहे. अनेक ठिकाणी ते योग्य दर्जाचं सुद्धा नाही आहे. याच्यासाठी आम्ही केज नगर पंचायत जे आंतरिक कामाची जी एक भागीदार संस्था आहे, काम कोणी करत असल्या, भागीदार म्हणजे इथं काही इन्कम किंवा निधीचा भागीदार नाही, एक जबाबदारीचा भागीदार म्हणून केज नगरपंचायतला विनंती आहे की आंतरिक रोड जिथं जिथं आहेत, विशेषतः जुना शुक्रवार पेठ महात्मा गांधी चौकाकडे जाणारा रस्ता जो आहे भीमनगरमधला, तोही रस्ता तात्काळ या 17 सप्टेंबरपूर्वी दुरुस्त होणं नाही, पूर्णतः तो रोड बनणं गरजेचं आहे. नव्यानं जो इस्टिमेट आहे त्यानुसार हे रस्ते जे केज शहरातील आंतरिक रस्ते अद्याप बाकी आहेत ते तात्काळ करावेत. कानडी रस्तासुद्धा, कानडी रस्ता गतीनं आता करण्यासाठी प्रयत्न करावेत, कारण कानडी रस्तासुद्धा विनाकारण आता संत गतीनं सुरू आहे काम, तेही काम थोडं अधिक गतीनं करून हे पूर्ण करावं. या गोष्टी जर नाही केल्या तर आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे 16 सप्टेंबर रोजी सकाळी 11पासून केज विकास संघर्ष समितीच्या वतीनं बेमुदत उपोषण केज नगर पंचायत समोर सुरू करण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत. आजच्यासाठी एवढंच.